नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण संयुक्त गट ब परीक्षेचा पहिला पाठ बघितला, त्यात आपण काही प्रश्न सोडून घेतले. आज आपण त्याच्या पुढील प्रश्न सोडूया. बघा, आजचा पहिला प्रश्न, एक कंपनी इलेक्ट्रॉनिक उपकरणाची निर्मिती करते. त्या उपकरणाची किंमत ठरविताना कंपनी स्वतःसाठी 10% नफा, घाऊक व्यापाऱ्यांसाठी 20% नफा व किरकोळ व्यापाऱ्यांसाठी 30% नफा अंतर्भूत करते. त्या उपकरणाची ठरवलेली किंमत त्याच्या निर्मिती मूल्यापेक्षा किती टक्के जास्त आहे? बघा, आपण काय समजूया की पहिली त्या वस्तूची मूळ किंमत 100 पकडूया. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, किती टक्के नफा पहिल्या याच्यात 10% नफा म्हणजे 100वर 10. त्याच्यानंतर 20% नफा म्हणजे 120/100 आणि घाऊक किरकोळसाठी किती आहे 30% म्हणजे किती 130/100. चला काटून घ्या, हे 100 हे 100 कटले, वरचे 1 2 3 0, खालचे 1 2 3 0 कटले, म्हणजे शिल्लक काय राहिले आता 11 गुणिले 12 गुणिले 13 भागिले 10. यांचा गुणाकार करून घ्या. 11 गुणिले 12 गुणिले 13 किती होणार, 12 त्रिक 36, हातच्याले 3 आला, 12 1 12, 12 3 15 म्हणजे किती 156 भागिले 10. परत या दोघांचा गुणाकार करून घ्या, काय होणार 11 सखी 66, हातच्याले 6, 11 5 55, 55 आणि 6 61 ची 1, हातच्याले 6, 11 1 11, 11 6 17 भागिले 10 म्हणजे काय होणार 171.6. ठीक आहे. आता मूळ किंमत किती होती आपली 100 आणि आलेली नवीन किंमत किती आहे 171.6. बघा आता यांच्यातून 171.6 मधून जर मूळ किंमत आपण वजा केली तर उत्तर किती येणार 71.6% हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक 3. समजलं असेल तर पुढील प्रश्न बघा. बघा विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न, 3 पुरुषांनी केलेल्या कामाचे प्रमाण 5 मुलांनी केलेल्या कामा इतके आहे, तसेच 5 महिलांनी केलेल्या कामाचे प्रमाण 8 मुलांनी केलेल्या कामा इतके आहे. जर ते काम पूर्ण करण्यासाठी 12 पुरुष व 14 मुलांना 24 दिवस लागत असतील तर ते काम पूर्ण करण्यासाठी 9 पुरुष, 15 महिला व 12 मुलांना किती दिवस लागतील? ठीक आहे. प्रश्नात काय दिलेलं आहे, 3 पुरुष, यम लिहितो मेल, 3 पुरुष म्हणजेच किती आहे 5 बॉईज, आणि दुसरी कंडिशन काय सांगितली आहे त्यांनी 5 फिमेल बरोबर किती आहे 8 बॉईज. आता त्यांनी काय सांगितलंय की एक काम करण्यासाठी किती पुरुष, 12 पुरुष आणि 14 मुलं यांना किती दिवस लागतात? 24 दिवस. ठीक आहे, या पुरुषांना मुलामध्ये कन्वर्ट करूया, म्हणजे काय होणार, हे 3 मेलला जर आपण 4 ने गुणलं तर उत्तर किती येतो? 12. म्हणून याला जर 4 ने गुणलं तर याला सुद्धा 4 ने गुणायचं, म्हणजे किती होणार? 20 बॉईज. म्हणजे 12 माणसाची किंमत किती आली? 20 बॉईज. 20 बॉईज आणि 14 बॉईज एकूण किती झाले? 34 बॉईज. 34 बॉईज किती दिवसात करतात? 24 दिवसात करतात. ठीक आहे, ही आपल्याला एक कंडिशन मिळाली. आता मूळ प्रश्नाकडे या. त्यांनी काय सांगितलं आहे? 9 पुरुष, 9 पुरुष, 15 महिला आणि 12 बॉईज. ठीक आहे, आता 9 पुरुष 3, आता या ठिकाणी किती पुरुष दिलाय? 3 पुरुष. 3 पुरुषाला जर 9 करायचे असेल तर किती ने गुणावं लागेल? 3 ने गुणावं लागेल. 3 म्हणजेच किती? 3 त्रिक 9, म्हणजे बॉईज किती होणार? 5 त्रिक 15, म्हणजे 9 पुरुषाची किंमत किती होणार? 15 बॉईज होणार. ठीक आहे, नंतर येऊया 15 फिमेल कडे. 5 फिमेल बरोबर 8 बॉईज आहे. याला 15 करण्यासाठी इथे 3 ने गुणावं लागेल, म्हणजे इथे 3 ने गुणावं लागेल, म्हणजे किती झाले? 24 बॉईज. म्हणजे 15 फिमेल बरोबर किती झाले? 24 बॉईज आणि 12 मुलं हे आपले जैसे ते आले. ठीक आहे, आता ते आपल्याला कंडिशन काय भेटलेली आहे की 34 मुलं किती दिवसात करतात? 24 दिवसात करतात. आपला एक फॉर्म्युला MDH वाला, MDH M1 D1 H1 बरोबर M2 D2 H2. ठीक आहे, आता यांची बेरीज करून घ्या. 15 आणि 24 39, 39 आणि 12 51 बॉईज. ठीक आहे, म्हणजे आपल्याला MDH च्या फॉर्म्युल्यामध्ये जर किंमत ठेवली तर काय होणार? 34 मुलं 24 दिवसात करतात, तर 51 मुलं किती दिवसात, 51 मुलं किती दिवसात करतील? आता हा 51 गुणाकार मधला इकडं भागाकारात येणार, म्हणजे काय होणार? 34 गुणिले 24 भागिले 51 बरोबर x. आता भाग द्या, 17 दोन्ही 34, 17 त्रे 51, 3 1 3, 3 8 24, म्हणजे काय मिळालं आपल्याला? x बरोबर 2 गुणिले 8 बरोबर किती? 16 दिवस. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. 16 दिवस म्हणजे पर्याय क्रमांक 1. समजलं असेल अशी अपेक्षा करतो, समजलं नसेल तर परत मागे घेऊन पुन्हा एकदा बघून घ्या. घेऊया आता. चला विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न बघा. एक रिकामा जलतरण तलाव निश्चित गतीने पाण्याने भरला जात आहे व 3/5 क्षमतेसाठी त्याला भरायला 8 तास लागतात. संपूर्ण तलाव भरायला अजून किती वेळ लागेल? ठीक आहे, त्यांनी काय सांगितलं आहे? 3/5 तलाव भरायला 8 तास लागतात. किती? 8 तास लागतात. आता 3 भाग भरला गेला, किती पैकी? 5 पैकी, म्हणजे शिल्लक किती राहिला आता? 2 भाग. 2 भाग भरायला आता किती वेळ लागेल हा प्रश्न आपल्याला विचारलाय. सरळ सरळ बघा, 3 साठी किती तास? 8, तर 2 साठी किती, म्हणजे काय होणार? क्रॉस मल्टिप्लिकेशन, x बरोबर 8 गुणिले 2 भागिले 3 काय होणार? 16 भागिले 3 म्हणजेच किती? 5 1 छेद 3 होणार ना. 3 5 15, 1 उरला 1 छेद 3. म्हणजे आता इतकं तर कळालं की 5 तास तर लागेलच, परंतु वरी किती आहे? 1 छेद 3. आता या 1 छेद 3 ला आपल्याला मिनिटात रूपांतर करायचं. आलेलं उत्तर हे तासात आहे, याला गुणिले एका तासाचे किती मिनिट? 60 मिनिट. 3चा 20 ने भाग गेला म्हणजे काय होणार? 5 तास 20 गुणिले 1 किती? 20 मिनिटे. हे या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. चला बघूया पुढील प्रश्न. चला विद्यार्थ्यांनो पुढील प्रश्न बघा. वर्ष 2024 मध्ये मोबाईल वापरणाऱ्यांची टक्केवारी 43% वरून 65% झाली, तर 43% तुलनेत किती टक्के वाढ झाली? ठीक आहे, काय म्हटलेलं आहे प्रश्नात? पहिले किती होते? 43% होते. आता ते 43% वरून किती पर्यंत पोहोचले आहे? 65% पर्यंत पोहोचले आहे. आणि प्रश्नात काय विचारलंय? याच्या तुलनेत हे किती वाढलंय? कोणा कशाच्या तुलनेत? 43% तुलनेत 65% झाले म्हणजे किती पर्यंत वाढली आहे. आता या दोघांमधला फरक किती आहे? दोघांमधला फरक किती आहे? 22% फरक आहे, मान्य आहे 22. आणि कशावर वाढलाय? 43% वरून 65 झाले ना, म्हणून याला भागिले किती करणार आपण? 43 गुणिले काय होणार आता? 100. म्हणजे काय होणार आता? 2200 भागिले 43. बघा गुणाकार देऊन बघा, 43चा भाग द्या, 43 पंचे किती होतात? 4 पंचे 20 आणि 3 पाची 15, म्हणजे किती होणार? 215चा भाग गेला, 215 उरले किती? 5. आता 43चा 50 मध्ये 43 एका 43 51, नंतर 7 उरतात पॉइंट मध्ये 51 पॉइंटच्या जवळपासचा ऑप्शन पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने हा आपला प्रश्न सोडवायचा होता. तर थांबूया मित्रांनो, आज भेटूया पुढील भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, कोणतीही स्टेप समजली नसेल तर कॉमेंटमध्ये विचारा, किंवा आपला Telegram ID मी तुम्हाला दिलेला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर तुम्ही मला संपर्क करू शकता. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका आणि हो, मित्रांपर्यंत पोहोचवायला सुद्धा विसरू नका. भेटू उद्या, धन्यवाद.